मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी, 11 वर्षानंतर रक्कम वाढणार, तारीख सुद्धा निश्चित झालेली आहे. पहा नेमक्या कोणत्या तारखेला वाढीव पेन्शन मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर खाजगी क्षेत्रात काम करत असाल किंवा सेवानिवृत्त झाले असाल तर तुमच्यासाठी खरोखरच आनंदाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO तब्बल 11 वर्षानंतर पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्याचा विचार करत आहे. 2014 नंतर पहिल्यांदाच असा निर्णय होणार असल्याने देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. पेन्शन वाढ कधी होणार पहा मित्रांनो, निर्णयाची तारीख पहा. या महत्वाकांक्षी निर्णयाचा अंतिम निर्णय याच महिन्यात होणाऱ्या EPFOच्या केंद्रीय बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या बैठकीत घेतला जाण्याची शक्यता आहे. लागू होण्याची शक्यता, ही वाढ 1 जानेवारी 2026 किंवा 1 एप्रिल 2026 पासून लागू केली जाऊ शकते. ही वाढ एवढी महत्वाची का? तर मित्रांनो, आज महागाई आणि जगण्याचा खर्च किती वाढला आहे हे आपण सगळ्या पाहतो. अशा परिस्थितीत निवृत्तीनंतर मिळणारी किमान पेन्शन अनेकदा सन्मानजनक जीवन जगण्यासाठी पुरेशी नसते. EPFO आता किमान पेन्शन 1000 वरून थेट 2000 किंवा 2500 पर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. या निर्णयामुळे सुमारे 75 लाख पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही सुधारणा निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना अधिक स्थिर आणि सन्मानजनक पेन्शन देईल. याचा अर्थ सरकारवर किती बोजा पडणार? तुम्हाला माहित आहे की EPS कर्मचारी पेन्शन योजना फंडात कर्मचारी आणि नियोक्ता दोघांचे योगदान असते आणि सरकारही वेळोवेळी योगदान देते. जर किमान पेन्शन 1000 वरून 2000 पर्यंत वाढवली तर सरकारवर वर्षाला सुमारे 12,000 कोटींचा अतिरिक्त आर्थिक ताण पडू शकतो. मात्र खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी हा खर्च सरकार स्वीकारण्यास तयार आहे. यामुळे एक मोठा संदेश जातो, खाजगी क्षेत्रातील नोकऱ्या सरकारी नोकऱ्यांप्रमाणे सुरक्षितता आणि फायदे मिळू शकतात. हा विश्वास युवकांच्या मनात निर्माण होईल आणि समाजातील आर्थिक समानता वाढेल. तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, याकरता वाढीव पेन्शन रक्कम लागू झाल्यावर तुम्हाला कोणत्याही जटिल प्रक्रियेचा सामना करावा लागणार नाही. EPFO तुमच्या नोंदणीनुसार नवीन पेन्शन रक्कम आपोआप लागू करेल. पण तुम्ही एक महत्त्वाचे काम करा, तुमची KYC माहिती, बँक तपशील, सेवा नोंदी या सर्व गोष्टी EPFO पोर्टलवर अद्ययावत आहेत की नाही ते तपासा. जर काही जुनी माहिती बाकी असेल तर ती EPFOच्या वेबसाईटवर किंवा प्रादेशिक कार्यालयात जाऊन त्वरित अपडेट करून घ्या, म्हणजेच वाढलेली पेन्शन थेट तुमच्या खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.